ganpti bappa morya. गणपती बाप्पासाठी नैवेद्याला खुसखुशीत ओल्या नारळाचे इथे आपण modak बघतोय. बनवायला अतिशय सोपे, जास्त साहित्य लागत नाही आणि पहिल्या प्रयत्नातच तुम्ही परफेक्ट हे modak बनवणार आहात. रेसिपीला सुरुवात करताना नारळ इथं फोडून घेतलाय. एक अख्खा नारळ आपण इथे वापरतोय. यामधलं खोबरं जे आहे ते वेगळं करून घेतलंय. खोबऱ्यावरचं जे चॉकलेटी कवर असतं ते सुरीच्या साहाय्याने मी काढून घेतलंय. जे खोबरं आहे ते पाण्यामध्ये थोडंसं बुडवून घ्यायचं, म्हणजे काही कचरा असेल तर निघून जाईल. आणि चाळणीवरती हे खोबरं आपण काढून ठेवूया, पाणी पूर्ण निघून गेलं पाहिजे. तोपर्यंत इथं गूळ जो आहे तो बारीक चिरून घेतलाय. गुळाचं आणि खोबऱ्याचं प्रमाण मी पुढं सांगतेच आहे. खोबरं मिक्सरच्या जारमध्ये घेऊन मिक्सर बंद चालू बंद चालू करून मिक्सरमधनं आपण हे खोबरं बारीक करून घेतोय. नारळ जो आहे तो पूर्ण खवणून तुम्ही घेतलात तरी काहीच हरकत नाही. मी या पद्धतीने केलंय म्हणून मी असं दाखवलंय. इथे दोन बाउलमध्ये दोन्ही गोष्टी काढून घेतल्यात. तर जितका नारळ असेल त्याच्या अर्धा आपल्याला गूळ वापरायचा आहे. कढईमध्ये दोन चमचे खसखस थोडीशी भाजून घेतली, एक दोन मिनिटासाठी, जास्त भाजायची नाही, नाहीतर कडवट होते. एखाद मिनिट भाजल्यानंतर लगेच खोबरं काढून घेतले. खोबरं पण मी अगदी एखाद मिनिट परतून घेतलंय. लगेचच यामध्ये गूळ घालतीये आणि गूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथं लो ते मीडियम ठेवली आहे आणि व्यवस्थित आपलं सारण इथं बनवून घेतलंय. तुम्ही बघताय काही वेळातच मस्त असा गूळ आपला मिक्स झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला इथं खवा वापरायचा आहे, पाव वाटी. पण खव्याच्या ऐवजी तुम्ही इथं पेढे पण वापरू शकता. घरामध्ये पेढे अवेलेबल होते म्हणून तीन ते चार पेढे मी इथं कुस्करून वापरलेत. तर पेढे आपण घातल्यानंतर परत एक दोन तीन मिनटं सगळं मिक्स करून घेतोय. एक चमचा चारोळे घातलेत, वेलची पूड इथं वापरली आणि छान एकत्र केल्यावरती ओल्या नारळाचं सारण आपलं तयार झालंय. हे सारण आपल्याला थंड करायला बाजूला ठेवायचंय. पारीसाठी पीठ मळून घेतोय. तर एक कप मी इथं गव्हाचं पीठ वापरले आणि एक कप मैदा वापरते. दोन्ही गोष्टी चाळून आपल्याला घ्यायच्यात. चवीनुसार मीठ घालतोय आणि एक पळी मी इथे तेल काढून घेतलं. हे तेल जे आहे ते धूर निघेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपण कडकडीत गरम करतोय. कडकडीत गरम तेल म्हणजेच मोहन आपण इथं वापरलेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतले. मग हाताने हे जे मोहन आहे ते पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. नंतरच आपण थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून थोडा घट्टसर इथे गोळा मळून घेऊया. मोदकाच्या ज्या आपल्याला कळ्या पाडायच्या त्या सुंदर कळ्या आपण पाडू शकतो आणि modak जो आहे तो अतिशय सुरेख दिसतो आणि तसंच पारी पण खुसखुशीत होते. पाच मिनिटासाठी हे पीठ जे आहे ते आपण मुरू देऊया. पाच ते सात मिनिटं झाल्यानंतर हे पीठ आपण परत मळून मस्त मऊसूत करून घेतलंय. छोटे छोटे गोळे आपण करून घेतोय, म्हणजे पुऱ्या लाटायला आपल्याला सोपं पडतं. हे गोळे जे आहेत ते झाकून ठेवायचे आहेत. एकसारखे गोळे आपण लगेचच काही लाटत नाही, तर एक एक आपण पुरी इथे लाटून घेऊया आणि मग modak तयार करूया. छान पातळसर पुरी लाटून घेतली, जास्त पातळ ही पुरी नाहीये.
त्यानंतर एक ते दीड चमचा इथे आपण सारण घालतोय. तीन बोटांचा वापर करून आपण इथे छान या मोदकाला कळ्या पाडून घेऊया. सावकाशीने हे काम करायचंय. एक दोन मोदक केले की तुम्हाला लगेचच हे मोदक जमायला लागतील आणि छान आपल्या कळ्या इथं तयार झाल्यात. एकसारखं तुम्ही बघता इथे मी वरती याचं तोंड जे आहे ते बंद करून घेतेय. तर modak आपला परफेक्ट असा तयार झाला. अलगद हाताने हे सगळं काम करायचं, वरचं तोंड व्यवस्थित बंद करायचं म्हणजे तळताना modak सुटणार नाही. एकवीस modak साधारण आपले तयार झाले होते. तर सगळे modak मी इथे लाटून घेतलेत, बांधून घेतलेत. पण बांधून झाल्यानंतर प्रत्येक modak मी ओल्या कपड्याच्या खाली तो ठेवलेला आहे, कारण मैदा घातलाय. जर वरचं कव्हर जे आहे ते सुकलं तर तेलामध्ये modak तळताना ते फुटू शकतात, म्हणून आपण कपड्याखाली हे सगळे modak आपण थोड्या वेळासाठी ठेवूया. दुसरीकडे आपण तेल पण तापवून घेतलेलं आहे. तुम्ही बघताय प्रत्येक modak हा अगदी सुंदर बांधला गेलाय. तळताना तेल साधारण गरम असावं, अति गरम नसावं. तर इथे साधारण गरम तेलामध्ये आपण छान रंग चेंज होईपर्यंत प्रत्येक बाजू व्यवस्थित आपण इथे तळून घेतली आहे. चमच्याच्या साहाय्याने प्रत्येक modak आपण आलटून पलटून व्यवस्थित तळून घेतलाय. आपले इथे modak तयार झालेले आहेत. गणपती बाप्पासाठी छान छान रोजच्या रोज गोड रेसिपी पण मी अपलोड करते, नक्की चेक कराव्यात. व्हिडिओ चॅनल कसं वाटलं हे कळवायला बिलकुल विसरू नका. modak ही रेसिपी खूप छान आहे आणि सोपी आहे, नक्की ट्राय करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.